नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर ज्ञानेश्वर जगताप आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भात रोपवाटिका आणि नाचणी वरी या पिकांची रोपवाटिका गादीवाफा पद्धतीने केल्यामुळे जे काही फायदे होतात त्या फायद्यांबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत. आपल्या कोकण विभागामध्ये प्रामुख्याने भात, नाचणी, वरी ही पिकं खरीप हंगामात घेतली जातात आणि याची पूर्वतयारी अगदी होळीपासून सुरू होते. मग आपण आपल्या परसावनामध्ये दाडी भाजतो, त्यासाठी लागणारा पालापाचोळा, पाथेरा किंवा जुन्या भाताचा पेंडा, हे सगळं साहित्य आणि वाळलेली शेणकी हे सगळं आपण आपल्या शेतावरती गोळा करतो आणि दाढ भाजून रोपटे तयार करण्यासाठी आपल्या शेतामध्ये आपण जागा करत असतो. आणि यासाठी मोठ्या प्रमाणावरती आपलं मनुष्यबळ लागतं, पण या गोष्टी आपल्या सहजासहजी लक्षात येत नाहीत किंवा आपण त्याचा हिशोबही कुठे मांडून ठेवत नाही. एवढे कष्ट घेऊनसुद्धा शेवटी भातापासून जे उत्पादन मिळतं ते अत्यल्प असतं. मग भाताचं उत्पादन जर वाढवायचं असेल तर भात रोपवाटिका आपली चांगली असायला पाहिजे. भाताची रोपं जर जोमदार आली तर नक्कीच आपण आपल्या भाताचं उत्पादन हे चांगल्या प्रकारे वाढवू शकतो. आणि यासाठी आपल्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने भात रोपवाटिका ही गादी वाफ्यावरच करण्याची शिफारस केलेली आहे. तर आता या ठिकाणी आपण या प्रक्षेत्रावरती पाहू शकता, या ठिकाणी नाचणी टाकलेली आहे आणि ही गादी वाफ्यावरती केलेली आहे. आता गादी वाफ्यावरती दोन ओळीत बियाणं टाकल्यामुळे या ओळी आपल्याला स्पष्ट व्हिडिओमध्ये आपण बघू शकता, ह्या दोन ओळी दिसत आहेत आणि साधारणतः 8 ते 10 सेंटीमीटर या दोन ओळींमध्ये अंतर ठेवलेलं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असं येतं की दाढ भाजली नाही तर मोठ्या प्रमाणावरती रोपवाटिकेमध्ये गवत होतं, पण या ठिकाणी आपण पाहू शकता या दोन ओळींमध्ये कुठेतरी अगदी थोड्या प्रमाणात गवत आलेलं आहे. आणि ज्यावेळी आपण नत्राचा हप्ता या पिकास देऊ त्यावेळी खंती मारताना हे गवतसुद्धा निघून जाणार आहे आणि या गादी वाफ्यावरती जोमदार अशी रोपं आपली लागवडीसाठी तयार होणार आहेत. कारण गादी वाफ्यामुळे हवा खेळती राहते आणि मुळांना खाली पोषक वातावरण मिळून मुळं चांगल्या प्रमाणात वाढतात, साहजिकच रोपे जोमदार तयार होतात. या व्यतिरिक्त जास्तीचा पाऊस जर पडला तर यावेळी ह्या दोन गादी वाफ्यांमध्ये जो चर आपल्याला दिसत आहे या चरामध्ये जास्तीचं पाणी उतरतं आणि ते कुठेतरी वाहून चरामधून प्लॉटच्या बाहेर जातं आणि त्यामुळे त्याचा सुद्धा फायदा आपल्या ह्या रोपवाटिकेला होतो आणि चांगली दर्जेदार आणि जोमदार रोपं आपल्याला या रोपवाटिकेमधून कमी खर्चात कमी कष्टात तयार होतात. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की भाजनावळ न करता किंवा दाढ न भाजता आपण जर गादी वाफा पद्धतीचा वापर रोपवाटिका तयार करण्यासाठी केला तर नक्कीच आपण सुद्धा चांगली जोमदार आणि निरोगी रोपे तयार करून आपल्या भात शेतीमधून चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळवू शकता आणि आपला जो भात निर्मितीसाठी किंवा भाताचं उत्पादन घेण्यासाठी येणारा खर्च आहे तो आपण कमी करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.